आज आपण चवीला खूपच छान लागणारा Super spongy असा ढोकळा घरच्या घरी सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणासह कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी मी रूम टेम्परेचरचं वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा सायट्रिक ॲसिड आहे ते घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर आपण रेग्युलर जी वापरतो तीच साखर 3 चमचे मोजून यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही योग्यरित्या वापरलं तर तुमचा ढोकळा Super spongy तयार होणार. साखर घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातील पूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळली जात नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं. साखरेसोबत यामध्ये सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे तेही पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलं जातं. आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. भांड्यावरती चाळण ठेवलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं बेसन घालून आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 कप घरचं बेसन पीठ वापरलेलं आहे. संपूर्ण पीठ आपल्याला अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. सगळं पीठ चाळून झालं की लगेच आपल्याला हे पीठ तयार केलेल्या पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात आपल्याला होऊन द्यायच्या नाहीत. एकसारखं एका दिशेने हलवत राहायचं, म्हणजे बॅटर एकसारखं तयार होतं. अशा पद्धतीने बघा एकसारखं हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. बॅटर तयार झाल्यानंतर साधारण 2 मिनिट मी अशा पद्धतीने एकसारखं एका दिशेने फेटून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. ज्या डब्यामध्ये पातेल्यामध्ये ढोकळा शिजवायचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल एकसारखं पूर्णपणे डब्याला लावून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मी डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हा डबाही बाजूला ठेवून देऊयात. पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅसवरती इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हे बॅटर बनवून बाजूला ठेवतो, म्हणजे बेसन पीठ भिजवून बाजूला ठेवतो, त्यावेळेसच आपल्याला गॅसवरती भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. लगोलग मी यामध्ये रिंग ठेवलेली आहे आणि झाकण ठेवलं आहे आणि गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे पाण्यालाही पटकन उकळायला सुरुवात होईल. आता पीठही पाहूयात, चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे.
आता आपल्याला सोडा घातला की लगेच आपल्याला एका दिशेने एकसारखं फेटून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण यामध्ये सोडा घालतो आणि एकसारखं फेटायला सुरुवात करतो त्यावेळेस या बेसन पिठाचा पूर्णपणे रंग बदलला जातो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी हे पीठ फेसाळ असं दिसायला सुरुवात झालेली आहे. ढोकळ्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. लगेच आपल्याला तेल लावलेल्या डब्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे. पाणीही गॅसवरती ठेवलेलं तेही उकळायला सुरुवात झालेली आहे. ढोकळा बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण या बॅटरमध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो टाकतो त्याआधीच आपल्याला गॅसवरती पाणी उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्यालाही चांगली उकळी येते आणि ज्यावेळेस आपण हे पातेलं किंवा डबा आहे तो शिजण्यासाठी या पाण्यामध्ये ठेवतो त्यावेळेस हा ढोकळा चांगला सुपर सॉफ्ट आणि जाळीदार तयार होतो. आता मी हा ढोकळ्याचा डबा आहे तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. लगेच झाकण ठेवायचं. सुरुवातीचे 5 मिनिट गॅस मोठा करायचा आणि हा ढोकळा वाफवून घ्यायचा आणि नंतरचे 10 मिनिट गॅस लहान करून हा ढोकळा आपल्याला छान आतून शिजेल इथपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. एकूण मिळून 15 मिनिट आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा शिजत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी तडका पाणी तयार करून घेऊयात. अर्धा कप पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे साखर घालून घेऊयात. साखर आपल्याला पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ आपल्याला अगदी थोडंसं वापरायचं आहे. आता आपण ही साखर यामध्ये विरघळवून घेऊयात. आता आपण यामध्ये लगेच तडका देऊन घेऊयात. तडका देण्यासाठी इथे मी फोडणी पात्रामध्ये 1 चमचाभर तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. आवडीनुसार बारीक चिरलेली मिरची घालायची आहे, थोडी कढीपत्त्याची पाने आणि आपल्याला अगदी थोडासा यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला एकसारखी गरम तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायची आहे आणि लगेच ही फोडणी तयार झालेल्या साखरेच्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा फोडणीचं पाणी तयार झालेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि तयार झालेलं हे फोडणीचं पाणी बाजूला ठेवून देऊयात. आपण फोडणीचं पाणी बनवत होतो तेवढ्या वेळात ढोकळाही चांगला शिजला गेलेला आहे का ते पाहून घेऊयात. सुरुवातीचे 5 मिनिट गॅस मोठा करून हा ढोकळा वाफवून घेतलेला होता. नंतर 10 मिनिट गॅस लहान करून वाफवून घेतलेला होता. एकूण मिळून 15 मिनिट आपण हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे. ढोकळा शिजलाय का तो पाहून घ्यायचा. शिजला की लगेच आपल्याला हा डबा बाहेर काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. थंड झाला की लगेच आपल्याला हा ढोकळा आहे तो ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा ढोकळा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता लगेच आपण सुरीने कट करून घेऊयात. ढोकळा कट करून झाला की लगेच आपल्याला यावरती तयार केलेलं साखरेचं गोड पाणी आहे, फोडणीचं पाणी, ते यावरती घालून घ्यायचं आहे.
इथे आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याला छान अशी जाळी सुटली गेलेली आहे. सुपर स्पॉन्जीज असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आज बनवलेली ही जाळीदार ढोकळ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि मजेत रहा. व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.